की आपल्या देशातील जवळपास 60 ते 70% लोक ही शेती या व्यवसायावर त्या ठिकाणी अवलंबून आहेत आणि त्या शेतीसाठी जोपर्यंत आपण सिंचनासाठी मुबलक पाणी, वीज आणि जो शेतकरी त्या शेतात राब राब राबवून कष्ट करून पीक पिकवतो, त्यानं पिकवलेल्या माल उत्पन्नाला त्या ठिकाणी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित त्या ठिकाणी त्याला हमीभाव जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मला वाटतंय आपण जे 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं स्वप्न त्या ठिकाणी बघतोय ते आपण कधीही गाठू शकणार नाहीत. सभापती महोदय, मी कायम ऐकतो की आपण इतके मोठे हायवे बनवले, इतक्या मेट्रो बनवल्या, ह्या हायवेसाठी 70,000 कोटी, त्या हायवेसाठी 1 लाख कोटी. सभापती महोदय, पण मला वाटतं अटल बिहारी वाजपेयीजींचंच त्या ठिकाणी विजन होतं नदीजोड प्रकल्प. मला वाटतं नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीत आपण मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून बजेटमध्ये तरतूद करून त्या शेतकऱ्याला शाश्वत पाणी त्या ठिकाणी का उपलब्ध करून देत नाही? मला वाटतं हा माझा सरकारच्या पुढे प्रश्न आहे. सभापती महोदय, आपण बघितलं असेल ज्या वर्षी चांगला पाऊस होतो आणि शेतकऱ्याचं त्या ठिकाणी पीक पिकतं आणि प्रचंड प्रमाणात उत्पन्न येतं, उत्पन्न आल्याच्या नंतर शेतकऱ्याला योग्य जर भाव मिळाला तर आपण त्या वर्षी बघा किराणाचं दुकान असेल, सोनाराचं दुकान असेल, गाड्याची दुकानं असतील, सगळी जोरात त्या ठिकाणी चालू असतात. पण ज्या वर्षी शेतकऱ्याचं पीक पिकत नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, त्या वर्षी मात्र ही सगळे व्यवसाय करणारी लोक त्या ठिकाणी माशा मारत बसलेली असते. म्हणून माझी विनंती आहे की शेतीकडे बघत असताना जो दृष्टिकोन सरकारचा आहे तो दृष्टिकोन त्या ठिकाणी बदलणं गरजेचं आहे. ती शेती नफ्याची, ती शेती फायद्याची कशी करता येईल ह्याच्यासाठी सरकारनं त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सभापती महोदय, मी महाराष्ट्रासाठी एक म्हणणं त्या ठिकाणी मांडतोय. पश्चिम वाहिनी नद्या ज्या आहेत, वैतरणा, उल्हास समुद्रातनं ज्या नद्या वाहून जातात, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं त्या ठिकाणी सप्टेंबर 2024 मध्ये पाणी वळवण्यासाठीच्या प्रस्तावाला त्या ठिकाणी मंजुरी दिली. सभापती महोदय, या प्रकल्पाच्या अंतर्गत जवळपास 55 TMC पाणी आणण्याच्या दृष्टीनं सविस्तर प्रकल्प अहवाल डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट त्या ठिकाणी सरकारनं ठेवलेलं आहे आणि ह्या प्रकल्पासाठी साधारणतः 70,000 कोटी रुपयाची गरज असून मला वाटते ते जर पैसे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले तर साधारणतः 70 TMC पाणी ही दुष्काळग्रस्त मराठवाड्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि महाराष्ट्रासाठी नदीजोड प्रकल्पाची का आवश्यकता आहे? नारपार असेल, अंबिका असेल, औरंगा असेल, दमनगंगा, वैतरणा, उल्हास यासारख्या नद्याच्या खोऱ्यातील जे अतिरिक्त पाणी आहे, जी गोदावरी खोऱ्यातील कोरडवाहू भागामध्ये जर आपण त्या ठिकाणी वळवलं तर निश्चितपणे त्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय आणि त्याला मुबलक प्रमाणात पाणी, शाश्वत पाणी उपलब्ध झाल्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला तिची शेती ही फायद्याची त्या ठिकाणी करता येईल आणि त्याच्या माध्यमातून उत्पन्न घेऊन त्याचा प्रपंच त्या ठिकाणी करता येईल. सभापती महोदय, मला माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात जी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि ज्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं प्रचंड असं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सभापती महोदय, त्या नुकसानीच्या बाबतीत जवळपास माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये 5,77,544 हेक्टर इतक्या क्षेत्राचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकारनं त्या ठिकाणी जवळपास 31,628 कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलंय. पण सभापती महोदय, दुर्दैवानं या ठिकाणी खंत व्यक्त करावी वाटते की केवळ 14,000 कोटी रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पदरात आता अद्यापर्यंत पडलेत. अजूनपर्यंत जवळपास 17,628 कोटी रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणं बाकी आहे. सभापती महोदय, मी तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून सरकारला प्रश्न विचारला होता की महाराष्ट्रात जी ही आपत्ती आली आहे या आपत्तीच्या बाबतीत केंद्र सरकारनं राज्य सरकारला काय मदत केली. पण सभापती महोदय, त्या ठिकाणी दुर्दैवानं राज्य सरकारचा प्रस्ताव आला नाही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या मंत्री महोदयाच्या उत्तरात, जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांच्या उत्तरात त्या ठिकाणी मला सांगितलं गेलंय. सभापती महोदय, मला अपेक्षा आहे की महाराष्ट्र सरकारनं तातडीनं ती मदतीचा प्रस्ताव पाठवावा केंद्र सरकारकडं आणि डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून जी शेतकऱ्याला भरीव स्वरूपाची मदत त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे ती मदत त्या ठिकाणी तातडीनं मिळवून द्यावी, ही माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे आणि राज्य सरकारला विनंती आहे.
Now please try to conclude.
सभापती महोदय, माझी विनंती आहे, मी एकटाच आहे वक्ता बोलणारा, किमान मला 10-15 मिनिटं तरी बोलू द्या. सभापती महोदय, मला एक सगळ्यात महत्त्वाचा विषय मला आपल्या माध्यमातून सांगायचा आहे की मराठवाड्यामध्ये साधारणतः 1 जानेवारी ते 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत किती आत्महत्या झाल्या?
Surle wants to speak.
सभापती महोदय, 112 छत्रपती संभाजीनगरमध्ये, 32 जालन्यात, परभणीमध्ये 45, हिंगोलीमध्ये 33, नांदेडमध्ये 90, बीडमध्ये 108, लातूरमध्ये 47, धाराशिवमध्ये 70. मला वाटतं इतक्या प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांनी स्वतःचं जीवन त्या ठिकाणी संपवलंय. सभापती महोदय, माझी विनंती आहे की आपण बघितलं असेल शेतकऱ्याच्या खताला जीएसटी आहे, शेतकरी जे कुठले औषधं त्या ठिकाणी वापरतोय त्याला जीएसटी आहे, पण जीएसटीचा परतावा शेतकऱ्यांना कुठून घ्यायचा? सभापती महोदय, शेतकरी हा शेवटचा उपभोक्ता आहे, त्याला जीएसटीचा परतावा त्या ठिकाणी घेता येत नाही. म्हणून माझी विनंती आहे केंद्र सरकारला की जीएसटी जो शेतकऱ्याच्या खतावर, बियाण्यावर, त्या ठिकाणी तणनाशकावर लावला जातो तो जीएसटी त्या ठिकाणी कमी करावा, रद्द करावा, ही माझी कळकळीची विनंती सभापती महोदय आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला त्या ठिकाणी आहे. सभापती महोदय, मला आपल्याला सांगायचंय की धाराशिवसाठी सगळ्यात महत्त्वाचा आई तुळजाभवानीचं जे तीर्थक्षेत्र आहे ते railway मार्गाने जोडण्यासाठी, सभापती महोदय मला थोडासा वेळ द्या सभापती महोदय, रेल्वे मार्गाने जोडण्यासाठी सोलापूर, तुळजापूर, धाराशिव हा रेल्वे मार्गाची घोषणा सभापती महोदय 2014ला झाली होती.
Please try to conclude.
2019च्या नंतर जवळपास 3200 कोटी रुपयाची त्या ठिकाणी आवश्यकता ह्या रेल्वे मार्गासाठी आहे. सभापती महोदय, राज्य सरकारनं निम्मा खर्च उचलण्याची हमी त्या ठिकाणी केंद्र सरकारला दिली आहे, पण दुर्दैवानं 1 रुपयाची तरतूद त्या ठिकाणी राज्य सरकारनं ह्या प्रकल्पाच्या बाबतीत केली नसल्यामुळं केवळ तुळजापूरपासून धाराशिवपर्यंतच्या रेल्वे मार्गाचं काम चालू आहे, पण तुळजापूरपासून सोलापूरपर्यंतच्या रेल्वे मार्गाचं टेंडर अद्यापर्यंत त्या ठिकाणी अंतिम झालेलं नाही. आणि त्याच्यामुळं जे स्वप्न आहे सोलापूर तुळजापूर धाराशिव आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी जोडण्याचं ते स्वप्न त्या ठिकाणी अपुरं राहतंय.
Yes, now please, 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 please.
सभापती महोदय, मला माझ्या मतदारसंघातल्या फक्त दोन मागण्या मला तुमच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या समोर ठेवायच्यात. सभापती महोदय, आमच्याकडं कनेक्टिव्हिटी रोडची चांगले धुळे सोलापूर त्या ठिकाणी हायवे आहे, सुरत चेन्नईचा महामार्ग सुद्धा त्या ठिकाणी भारतमाला प्रोजेक्टमधनं बाहेर आल्यामुळं त्याला वेळ लागतोय, पण माझी विनंती आहे की त्याला सुद्धा लवकरात लवकर मंजुरी द्यावी. आणि मला वाटतं हे सगळे महामार्ग झाल्याच्या नंतर धाराशिव MIDC मध्ये एक लॉजिस्टिक पार्क त्या ठिकाणी केंद्र सरकारनं उभा करावं, ही माझी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला त्या ठिकाणी सभापती महोदय कळकळीची विनंती आहे.
ये समाप्त कीजिए, प्लीज, प्लीज समाप्त कीजिए ना. प्रतिमा मंडल,
आणि त्याचबरोबर धाराशिव शहरासाठी जी सुरत चेन्नईचा ग्रीनमेंट अलाइनमेंट जी त्या ठिकाणी अजून प्रलंबित आहे, त्या ठिकाणाहून वैरागपासनं धाराशिव जिल्ह्याला जोडण्यासाठी, धाराशिव शहराला जोडण्यासाठी एक स्पर रोडची मागणी त्या ठिकाणी मी नितीनजी गडकरींकडे केली आहे, त्याला सुद्धा त्या ठिकाणी मान्यता द्यावी, ज्याला 1365 कोटी रुपयाची आवश्यकता आहे, ही सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून.
श्रीमती प्रतिमा मंडल जी.
भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ज्याची गणना केली जाते, या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या काही मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी भारत सरकारने नवीन काहीतरी वाढ केली पाहिजे अशी माझी अपेक्षा होती. पण आता माग करताना भारत सरकारने त्याच्या बाबतीत काही मागणी केलेली नाही. शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त ग्रँट या नवीन ग्रँटमध्ये द्यावेत ही एक माझी मागणी आहे. एवढंच नाही तर साहेब, माझ्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये धाराशिव बीड संभाजीनगर या रेल्वे मार्गासाठी अतिरिक्त निधी दिला पाहिजे. बऱ्याच दिवसापासून मागच्या 2014ला मोदी सरकार आलं तेव्हापासून जुन्नर चोंडी आष्टी असा एक रेल्वे मार्ग आहे, त्याच्यासाठी सुद्धा नवीन पैसे दिले पाहिजेत, बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे. बऱ्याच दिवसापासून मागील 14-15 वर्षापासून अहिल्यानगर बीड परळी रेल्वे हा पण एक मार्ग आहे. या मार्गासाठी बजेट देऊन सुद्धा काम वेळेत पूर्ण होत नाही, त्याला जर बजेट कमी पडत असेल तर ते जास्तीत जास्त दिलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, संबंध या सभागृहातील MP जे आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट, यांचा जो निधी आहे हा निधी अगदी कमी आहे साहेब. माझ्या महाराष्ट्रात जर बघितला तर MLAचा जो निधी आहे, जो फंड आहे, हा फंड 5 करोड रुपये आहे, म्हणजे 6 माझ्या खाली म्हणजे कमीत कमी 30 करोड. माझी एवढीच मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये 30 ते 35 करोड निधी वर्षाला तुम्ही MP लँडचा दिला पाहिजे अशी माझी या सभागृहाच्या वतीनं आपल्याला मागणी आहे. साहेब, अध्यक्ष महोदय, आपल्या भारत देशामध्ये पोस्ट ऑफिस हे एक दळणवळणाचं खूप मोठं साधन होतं, पण पोस्ट ऑफिसेस बरेच काही बंद आहेत. त्याला नवीन पोस्ट ऑफिसेस काही माझ्या बीड जिल्ह्यामधील माझ्या कार्यक्षेत्रामध्ये झाले पाहिजेत अशी माझी मागणी आहे. आपल्याकडे मोबाईलचं युग आलंय. मोबाईलच्या युगामध्ये आपण मोबाईलवर आता पूर्ण जग चाललंय. या सर्व कृती करत असताना माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये आणखी बऱ्याच भागामध्ये मोबाईल टावर्स नाहीत. महाराष्ट्रामधील बऱ्याच भागामध्ये हिल एरियामध्ये मोबाईल टावर नाहीत. त्याच्यामुळे मोबाईल टावरसाठी सुद्धा अतिरिक्त ग्रँट देऊन मोबाईल टावर झाले पाहिजे, ही माझी मागणी आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारकडे आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग आमचे नितीनजी गडकरी साहेबांनी खूप मोठा देशामध्ये जाळं निर्माण केलं, पण साहेब काही माझ्या मतदारसंघामध्ये आणखी 4 लेन करण्याचे बाकी रस्ते आहेत. 548D, 548C ह्याच्यासाठी 4 लेनिंग आणि 6 लेनिंगसाठीचे एक निधी द्यावा अशी सुद्धा माझी मागणी आहे. साहेब, महाराष्ट्रामधील आरोग्य व्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. केंद्र सरकारनं आरोग्यासाठी सुद्धा इमारत असेल किंवा मेडिकलसाठी असेल, सिटी स्कॅनच्या मशीन असतील, अशा काही विविध योजना महाराष्ट्रासाठी दिल्या पाहिजेत अशी माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी आहे. एवढंच नाही तर मेडिकल कॉलेज माझ्या इथं प्रत्येक जिल्ह्याला एक नवीन मेडिकल कॉलेज द्यायचं हे केंद्र शासनाचं धोरण आहे, पण माझ्या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज नाही, हे मेडिकल कॉलेज द्यावा ही एक आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी विनंती आहे. साहेब, शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर नवोदय विद्यालय, केंद्रीय स्कूल, आर्मी स्कूल याच्यासाठी निधी कमी पडतो, याच्यासाठी सुद्धा अतिरिक्त निधी दिला पाहिजे. माझ्या गोरगरीब जनतेच्या लोकांचे मुलं तिथं शिकले पाहिजेत. माझ्या जिल्ह्याच्या बाबतीत, माझ्या एका निर्वाचन क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझा जिल्हा महाराष्ट्र नव्हतं सबंध देशाला ऊसतोड मजूर पुरविणारा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे, या जिल्ह्यातील माझ्या ऊसतोड मजुरांचे जे मुलं आहेत या मुलांसाठी एक शाळा प्रत्येक कारखान्यावर किंवा फिरती शाळा तयार करण्यासाठी केंद्र शासनाने हस्तक्षेप करावा आणि शाळा द्याव्यात, ही एक माझी कळकळीची विनंती आहे साहेब. एवढंच नाही तर आपला हा भारत देश हा ग्रामीण भारत देश म्हणून ओळखला जातो. ग्रामीण एरियासाठी, रुरल एरियासाठी ग्रामपंचायत ही सर्वात महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे. या ग्रामपंचायतसाठी इमारत नाही. ज्या ग्रामपंचायतमधून आपण आपला जसा मुख्यमंत्री एका स्टेटचा असतो तसा त्या गावचा तो मुख्यमंत्री आहे, पण त्याला तिथं बसायसाठी जागा नाही, खुर्ची नाही, इमारत नाही. इमारतीसाठी सुद्धा केंद्र सरकारने अधिक निधी द्यावा असं माझं प्रांजळ मत आहे. साहेब, पंतप्रधान घरकुल जी योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, या योजनेसाठी आपल्याकडे तुटपुंजा निधी आहे. साहेब, आपण त्याचा निधी वाढवला पाहिजे. एका गरीबाचं घर जर व्हायचं असेल त्याला 5 लाख रुपये निधी अध्यक्ष महोदय दिला पाहिजे, ही माझी अत्यंत कळकळीची विनंती आहे आणि आपण सरकारला सांगून ती द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एवढंच नाही साहेब, घर घर जल पहुंचाने की केंद्र शासन की या मोदी सरकार का एक ये तो जल जल कहाँ पहुंचा घर, अभी जलजीवन मिशनचं 3 13 9 12 वाजलेत, जलजीवन मिशन बंद पडले, त्याला पैसे नाही साहेब, पैसे लवकर द्या. अध्यक्ष महोदय, आपण आपल्या माध्यमातून सरकारला सूचना कराल की त्याला जलजीवन मिशन या योजनेला पैसे द्याल. एवढंच नाही तर MREGS सारखी एक प्रचंड मोठी योजना आहे जी की गोरगरीब जनतेसाठी, महाराष्ट्रातल्या माझ्या देशातल्या गोरगरीब मजुरांना मजुरी मिळते. ह्या MR योजनेसाठी आमच्या महाराष्ट्रामध्ये MREGS बंद केलंय साहेब. त्याला केंद्राचा 100% पैसा असताना सुद्धा पैसा दुसरीकडे वळवला जातो आणि त्याच्यावर खर्च होत नाही. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला की हा निधी जास्तीत जास्त त्याच्यावर खर्च झाला पाहिजे, माझ्या गोरगरीब जनतेच्या हाताला काम मिळालं पाहिजे. एवढंच नाही साहेब, आदिवासी ट्रबल आहेत, जे की दलित आहेत, यांच्या सर्वांसाठी वसतिगृह केंद्र सरकारचे काहीतरी वसतिगृहासाठी निधी दिला पाहिजे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून वसतिगृह झाले पाहिजेत. आणि शेवटची अल्पसंख्याकांसाठी एक माझी डिमांड आहे की अल्पसंख्याक मुलं असतील, मुली असतील, मुस्लिम समाज असेल, त्यांच्या शाळा कमी आहेत, कॉलेजेस नाहीत, त्यांच्यासाठी हॉस्टेल नाहीत, तर ज्या ज्या बिग सिटी आहे तिथं हॉस्टेलच सुद्धा दिले पाहिजेत, अशी माझी मागणी आपल्या मार्फत सरकारला आहे.